मला एक गोष्ट सांगायची वाटते, कारण आता संतोषने माझा उल्लेख केला, पण तुम्हाला एक फार मगाशी आपण अलकाताईबद्दल बोलत होतो. मी पस्तीस वर्षापासून ती आणि मी आम्ही खूप चांगले फॅमिली फ्रेंड आहोत, पण आम्ही बरोबर कधीच काम केलेलं नाही.
हो.
म्हणजे जेव्हा तिला कळलं की अभय आहे, ती म्हणे अरे अभय आहे, आणि मला कळलं की अरे अलका आहे असं. पण मी एक महत्वाची गोष्ट सांगेन की त्या या प्रोडक्शन मध्ये व्यावसायिकतेवर आल्यानंतर माझ्या डोक्यातही विचार आला की अरे अलका आपली खूप जुनी मैत्रीण आहे, फॅमिली फ्रेंड आहोत आपण, सगळं आहोत, बरोबर काम केलेलं नाही, पण व्यावसायिक प्लॅटफॉर्मवर काम करताना आपल्यालाही काही गोष्टी या पाळायच्या आहेत, ती पाळते असं. पण खरंच सांगतो, ते जे काय एक ग्लॅमर, तो एक जो फेम, आज किती प्रचंड मोठा तिच्या मागे ऑरा आहे, फेम आहे, सगळं आहे, पण स्टेजवर काम करताना मला एकाही क्षणी पस्तीस वर्षाची जी मैत्रीण फॅमिली फ्रेंड अलका आहे ती मला इथे जाणवली. हे मी आवर्जून नमूद करतो की अभय अरे आपण असं करूया का, अभय ए तुझं चुकला नाही असं नाही, पण ते इतकं आपुलकीने आणि इतक्या आणि सगळ्या या गोष्टी नाटकाच्या बेटरमेंटसाठी आपण ज्या प्लॅटफॉर्मवर उभं आहोत ते किती चांगलं आणि स्टँडर्ड आणि ताकदीचं होईल याच्यासाठीच तो प्रयत्न. ही फार मोठी एक टीम स्पिरिट मधली मोठी गोष्ट आहे अलकाताईची.
प्रश्नच नाही.
नाही नाही, पण अभय तुझी मेहनत पण आहे म्हणून ते कौतुक वाटतं, आम्ही खरंच अप्रिशिएट पण करतो खरंच.
नाही ते आहे.
अलकाताई, स्टेजवर पहिल्यांदा जेव्हा पाय ठेवलं, पाऊल ठेवलं, काय मेमऱ्या मेमरीज म्हणजे डोक्यात आल्या, लक्षात आलं?
हं. म्हणजे आत्ताच म्हणताय?
आता आता पहिला दिवस.
अं, मला खरंच आहे, सत्तावीस वर्षांनी काम केलं. मी आम्ही साष्टांग नमस्कारचे अत्रे महोत्सवामध्ये फक्त पंचवीस शो करणार होतो, पण भ्रमाचा भोपळा होतं आणि मी दुसरं विसरते ना, आणि तिसरं आमचं नाटक होतं साष्टांग नमस्कार. पण त्यावेळी खूपच म्हणजे माहेरची साडीची हवा होतीच तेव्हा, आणि सुधीर भट प्रोडक्शन होतं, त्यामुळे सुयोगचं पंचवीस प्रयोग अगदी ठरले होते. पण आमच्या नाटकाला एवढं बुकिंग असायचं त्यावेळी, त्या दोन हजार मला वाटतं एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवची गोष्ट असेल, त्यावेळी जवळजवळ दीड दीड दोन लोक दोन दोन लाख बुकिंग असायचं. म्हणजे त्यावेळेची मी सांगते, आणि एवढा क्राऊड भरलेला असायचा बाहेरच्या शोना की मला रिक्वेस्ट करावी लागायची, प्लीज आता मला पाहिले, आता शांत राहा आणि नाटक पहा, अशी मी अनाउन्समेंट करायची. म्हणजे हे मी पाहिलंय आणि नवलच वाटायचं की असं एवढा क्राऊड जमतोय की बघायला. म्हणजे मी ते दिवस पाहिलेत आणि आता हे नाटक एवढ्या वर्षांनी करते. मी परमेश्वराकडे मागते की पुन्हा चांगलं यश दे. आम्ही कंटेंट तर छान आहे, कुठनाच काही कमी नाही आहोत, आता फक्त वरच्याच्या हातात आहे की यश दे, एवढंच म्हणेन. मजा येते, खूप मजा येते, एन्जॉय करते मी, कारण ती एनर्जी सगळं लागणं सगळं बरं वाटतंय. हे मला आता जॉगिंगही बंद केलंय मी चालणं, कारण इथेच माझा एवढा एक्सरसाइज होतोय.
नाही, त्यांची जी एनर्जी दिसणार आहे ते आणि टायमिंग, की त्या टायमिंगच्या बाबतीत इतक्या सॉलिड आहेत. हे इतकं अनभिज्ञ असल्यासारखं होतं. त्यांनी केलेले असतीलही त्या जॉनरचे सिनेमे, पण
नाही, ते मला त्याचा उपयोग अभि अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंचं नाव घेणे असं की ज्यांचा मला आयुष्यात खूप उपयोग झाला. अशोक मामाने तर मी नेहमी म्हणते, मला विचारतात गुरु कोण, डिरेक्टर माझे सगळे गुरु आहेतच, पण मला वाक्य कसं म्हणायचं, कुठल्या शब्दावर स्ट्रेस, ही सवय माझ्या तिसऱ्या सिनेमापासून अशोक सराफांनी लावली. त्यामुळे माझे गुरु मी तेच म्हणेन की त्यांच्याकडनं मी खूप शिकले.
स्क्रिप्टच्या बाबतीत त्या खूप आग्रही असतात. आपण बसवत असताना, करत असताना काही काही गोष्टी बदलत जातात, तर त्या अलर्ट करतात, हे असं नाही, संपदाने असं लिहिलंय आणि हे आपण असं घेतलं पाहिजे. म्हणजे आणि एनर्जी आणि शी सो काइंड, मान देणं हा घेण्याचा भाग असतो. ओमकार मसूरकर सहाय्यक दिग्दर्शक आहे आमचा, पण त्याच्याही बाबतीत त्यांनी एखादं सजेशन सुचवलं तर त्या खूप रिसेप्टिव्ह असतात आणि पटकन नाही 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 ओमकार सांगतोय तसं आपण केलं पाहिजे.
आता संपदा नेमकी आली, हा संपदाचा विषय निघाला म्हणून मला म्हणजे कौतुक असं वाटतं, मला असं वाटतं कदाचित संपदा ऍक्ट्रेस आहे म्हणून असेल का, तिला ती डायलॉग म्हणायची सवय असेल. प्रत्येक वाक्याचा च पण अहो, म्हणजे आम्ही ते वाक्य वेगळं म्हटलं ना तर आम्हाला कुठेतरी ते जाणवतं काहीतरी चुकतंय, मग आम्ही करेक्ट बघतो संपदाने कसं लिहिलंय, मग त्याच्या पुढे डॅश डॅश, नाही हे असं घ्यायला पाहिजे, ते परफेक्ट येतं वाक्य. म्हणजे हे संपदाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, खरंच मोठी गोष्ट आहे.
धन्यवाद.
येस येस, आता संपदा बाकी घेत.
सगळ्या सगळ्यांची माफी मागते.
<laughs>
काय
आम्ही बरंच बोललोय, आता लेखिका म्हणून
हे तुम्ही सांगा की तुम्ही मुंबईतून आलात की आनंदासाठी?
<laughs> गुड बाय.
काय वाटतंय?
<laughs>
<laughs>
आनंद वाटतोय.
वजनदार नाटक घेऊन आलेले आहे आणि विप्रा क्रिएशन्स अष्टविनायक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. मी एक आठवण सांगते या सगळ्या प्रवासातली की राज्यनाट्याच्या प्राथमिक फेरीला हे नाटक पहिलं आलं ठाणे केंद्रात. टॅग नावाच्या संस्थेतर्फे मी केलं होतं आणि संतोषनीच संतोष वेरुळकरांनी दिग्दर्शन केलं होतं आणि अर्थातच टीम सगळी हौशी होती त्या संस्थेतली. तर त्याचा पहिला अंक पाहिला, रिझल्ट तर लागायचं दूरच, पण पहिल्या अंकानंतर मला इमिजिएट संध्याताईंनी फोन केला, संपदा छान लिहिलंयस आणि हे नाटक आपण करायचंय. म्हटलं अहो दुसरा दुसरा अंक बघा, तर म्हणाला तो मी बघेनच. पण मला असं वाटतं ती सगळ्यात मोठी पावती आहे की निर्मात्यांनी आपल्याला फोन करणं की किती छान लिहिलंय आणि अशा प्रकारच्या अशा विचारांचं नाटक मला आवडलंय आणि ते करायचंय.
मला वाटतं लेखिका म्हणून मी धन्य झाले की आपण स्क्रिप्ट घेऊन जातो, वाचतो. हे उद्योग मी गेले सात वर्ष केलेत याच नाटकासाठी, पण जेव्हा हे नाटक उभं राहिलेलं दिसलं आणि तेव्हा अत्यंत मनस्वीपणे आपण घाई करतोय का, आपण चूक करतोय का, अशी कुठलीही शंका मनात न येता मला संध्याताईंनी फोन केला, संध्या रोठे यांनी, कारण त्यांच्याबरोबर मी स्वप्नपंख नावाचं नाटक केलं होतं, मी दिग्दर्शित केलं होतं आणि मीरा कोरडे यांनी लिहिलं होतं. त्या नाटकाचा आमचा छान एकमेकींचा चांगला अनुभव. आणि मला असं वाटतं या वजनदार नाटकाला एक वजनदार नाव मिळालं. अभिनेत्री म्हणून अनेक वर्ष दुरून मी बघत होते, कधीही आम्ही एकत्र काम केलं नाही अलकाताईंनी, मी कधी संपर्कच आला नाही, काही योग नाही आला. पण मी त्यांचे रियालिटी शो बघायचे, कधी त्यांना डान्स करताना, कधी जज म्हणून बसले आहेत, गेस्ट जज म्हणून, तर कधी कुठल्या तरी हास्य विनोदाच्या कार्यक्रमामध्ये बाईट देतात एखादा, किंवा कोणाला तरी कमेंट करतायत. तर असं वाटलं आपली जी जातकुळी आहे नाटकाची, तर या जशा दाखवतात त्याहीपेक्षा त्या आत अभिनेत्री म्हणून त्यांचे आणखीन पण पैलू आहेत. हे कदाचित मला असं वाटलं की माझ्याबद्दल जसं इम्प्रेशन असते की ही थोडी स्ट्रिक्ट आहे, ही थोडी शिष्ट आहे, ही कमी बोलते, पण मला माहिती मी किती आतनं डॅम्बिस आणि मिश्किल आहे. <laughs> तर मला ना ती झाक अलकाताईंमध्ये की या खूप गोड आहेत, आतून बबली आहेत आणि असा रोल त्या कधी का नाही करत, किंवा त्यांना असं साईडला वळून बघायला कधी वेळच मिळाला नाही. रोल येत गेले, करत गेल्या, प्रोडक्शन करत गेल्या, त्यात एक उद्योजिका म्हणून त्यात गुंतल्या, यशस्वीतेकडे निघाल्या. कदाचित असं वळण यावं पण लागतं. मला वाटतं अलकाताईंनी स्क्रिप्ट ऐकण्याआधीच एक पॉझिटिव्ह सिग्नल मला दिला होता. ए संपदा तू लिहिलंयस, ऐकूया ना, <laughs> ऐकूया ना. तर छान बॉन्डिंग झालं आणि आनंदाच्या शेतात असते, त्यामुळे आनंदी वातावरण असावं सगळीकडे. तर मला आवाजात आणि मग प्रत्यक्ष सहवासात तो आनंद मिळाला. संतोषनी खूप मेहनत घेतली. संतोषनी तुम्ही आधी ऐकलीच आहेत, तुम्हाला माहिती पण आहे, प्रायोगिक रंगभूमी म्हणून तुम्ही हा चेहरा ओळखता. आणि माझा एक सगळ्यात मी कधी म्हणजे जेव्हा जेव्हा मी मालिकेत काम केलं तेव्हा तेव्हा त्यातली मुलं ही मला आपोआप ममा म्हणायला लागली. म्हणजे तेजश्री प्रधान असेल किंवा मी लगोरी सारखी मालिका केली ते सगळे मंडळी असतील, पण माझ्याबरोबर काम न केलेला पण मला ममा समजणारा असा आशिष माझा आवडता अभिनेता आणि सॉरी अभिषेक माझा आवडता काय म्हणू मुलगा आणि त्याचं स्माईल, पुन्हा आनंदाशी संबंध, एक स्माईल आणि यातला जो जी भूमिका आहे, म्हणजे मला काय आवडतं या आईपेक्षा संतोष वेरुळकरांना तो दिसतो का या भूमिकेमध्ये, हे महत्वाचं होतं.
हो. अभिषेक.
अभिषेक आम्हाला मिळाला. आणि राज्यनाट्यपासून माझ्या बरोबर असलेल्या माझ्या दोन्ही सख्या म्हणजे साक्षी पाटील आणि पूनम सरोदे. पूनम सरोदेला तुम्ही आमच्या जन्मवारी नाटकात असं मागे पाहिलं असेल, तुळशी वृंदावन घेताना किंवा विठ्ठलाची मूर्ती घेताना, आता नसेल आठवा तुम्ही तिला, एकच वाक्य होतं अख्ख्या नाटकात आणि ते वाक्य ऐकायला मी विंग मध्ये उभी राहायचे, आता आलं आलं हिचं वाक्य. तो जो आवाज आणि तिचा चुणचुणीतपणा होता ना, मी पहिलं नाटक लिहिलं तेव्हा कदाचित पूनमच लिहायला हवं होतं कॅरेक्टरचं नाव, पण मी एक ते सरू असं लिहिलं. त्या दिवसापासून फर्स्ट डे म्हणजे रायटर पासून असलेलं पहिलं पात्र म्हणजे पूनम आहे आमची. आणि तिला राज्यनाट्याचा अवॉर्ड पण आता डिक्लेअर झालेला आहे त्या भूमिकेसाठी, कारण तिने त्या हौशी रंगभूमीवरही काम केलं. साक्षी पाटील, साक्षी पाटील ला मी कधीही पाहिलं नव्हतं. मी पहिल्यांदा आमच्या इथे ऑडिशनला आल्यावर हौशी जेव्हा आम्ही केलं त्याच वेळेला साक्षीला पाहिलं आणि साक्षीचे डोळे जास्त लवकर पोचतात. <laughs> एक अशी सून जी सून आणि सासूच्या रिलेशन पेक्षाही वेगळी सून म्हणून मी तिच्यात तिला पाहिलं. आणि संतोष अर्थात कुठलंही आहे की बघ रे बरोबर आहे ना, बरोबर आहे ना आपल्या, कारण सहप्रवास होता आमचा हा, तर ती होत गेली आमच्या दोघांची. आणि दिलीप जाधवांची खूप भीती होती मला, <laughs> काय लिहिलंयस वाच जरा बरे, कारण तो अधिकार आहे इतकी वर्षांचा. त्या अधिकारापलीकडे दिलीप जाधवांना मी पाहायला लागले की करूया चल, असं पटकन संध्याताईंना पण ते म्हणाले की नाटक करूया. काही नाही, मला वाटतं एकूण या प्रोसेसमध्ये आम्ही वीस वाक्य सुद्धा जेमतेम बोलले असू दिलीप जाधव आणि मी, पण त्या वीस वाक्यात ते उभे आहेत बरोबर याची खात्री मिळाली. अभय जोशी हे नाव म्हणजे माझ्या फक्त मित्रांच्या लिस्ट मधलं नाव. मिलिंद जोशी हे आमचे मित्र जवळचे आणि त्यांचा हा बंधू, पण मी ऍक्टर म्हणून त्याला अनेक वर्ष बघतेय आणि चंद्रकांत कुलकर्णींबरोबरच्या ग्रुप बरोबर आलेला हा चेहरा आहे, त्यामुळे पण एक अप्रूप होतं कसे एकत्र राहतात, कसे एकमेकांना छान या इंडस्ट्रीत त्यांनी आणलंय, उभं केलंय. आणि त्याच्यातला तो डॉक्टर आम्हाला दिसला जो या नाटकात अपेक्षित आहे, त्यामुळे अभय सुद्धा आमच्या बरोबर आहे. आणि संध्याताई, सगळ्यांच्या साक्षीने मी आधी पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद असं म्हणते.
खरंय.
आणि आमची प्रांजली, प्रांजली सावलीसारखी पाठीशी असते संध्याताईंच्या. स्वप्नपंखचाच आमचा एकत्र अनुभव. शक्यतो स्त्रिया जेव्हा एकत्र प्रोडक्शन करतात त्याला छेद देणारे आम्ही स्त्रिया आहोत. <laughs> So, काय बोलू नाटकाबद्दल मी काही नाही सांगणार.
नाही, पण पात्रांचे छान शेड्स तू सांगितलंस बोलता बोलता.
मला वाटतं आपण पूनमला विचारू आता. तू सांग काय वाटतं, तुझा अनुभव कसा आहे सगळ्यांबरोबर?
नाही, जसं
बोलायचं राहिलंच. हा, ती राहिली.
पण फार सुंदर कामं करतात दोघीही, म्हणजे खरंच कौतुक वाटतं. आणि म्हणजे अगदी योग्य, बरं झालं त्यांनाच तुम्ही कंटिन्यू केलं, हे तुम्हा दो सगळ्यांचं क्रेडिट आहे. नाहीतर कसं आपण नाववाले बघतो, त्या मोहात पडतो, त्यापेक्षा आमच्या या दोन्ही मुली एवढ्या अप्रतिम कामं करतात ना, आम्ही सगळे आता रिहर्सल मध्येच एवढं आमचं बॉन्डिंग झालंय की ते ते दिसतंय सगळं काम करताना.
तुमचं पण क्रेडिट आहे ते.
हा,
तिने पहिलं वाक्य म्हटलं होतं फोटो काढल्यानंतर की या सगळ्या नटांना त्यांनी पंखाखाली घेतलं.
वा, खरंय.
वा वा, छान.
सांग.